या वर्धा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केला आहे, त्याचं एक सर्वात महत्त्वाचं प्रमुख उदाहरण जर द्यायचं झालं तर वर्धा जिल्ह्यातला पीक विमा हे त्याच्यातलं सर्वात मोठं उदाहरण आपण लक्षात घ्या. वर्धा जिल्ह्यातल्या 2,27,000 शेतकऱ्यांच्या जवळपास 375 कोटी रुपयाचा प्रीमियम केंद्र व राज्य सरकारने कंपन्यांच्या खात्यामध्ये जमा केला. परंतु या दुष्काळी परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा संपूर्ण सोयाबीन उद्ध्वस्त झालं, कापूस हे गेला होता, दुष्काळी परिस्थिती जिल्ह्यामध्ये होती, त्या परिस्थितीमध्ये फक्त 40 कोटी रुपये हे वर्धा जिल्ह्यातल्या खासदारांना, आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रूपानं मदत मिळाली, आपण लक्षात घ्या. 335 करोड रुपये हे सरळ सरळ उद्योगपतीच्या खशामध्ये आणि कंपन्यांच्या घशामध्ये उतरवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या आणि शिवसेनेच्या सरकारनं या महाराष्ट्रामध्ये केलं आहे. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसोबत हा अतिशय मोठा विश्वासघात आहे, हे त्यानिमित्तानं माझा सरकारवर आरोप आहे. जर खऱ्या अर्थानं सरकारने जर मनात जर घेतलं असतं तर सरकारच्या ज्या एजन्सीज आहे, तुमचे पटवारी आहे, तुमचे ग्रामसेवक आहे, तुमचे कृषी अधिकारी आहे, यांनी सर्वे केले होते आणि या सर्वेचा पूर्ण नुकसानीचा जो काही रिपोर्ट होता तो सरकारकडे होता. कंपन्यांना ते पैसे न देता तो पैसा सरळ सरळ जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर सरकारनं टाकला असता तर या जिल्ह्यातला एकही कास्तकार असा राहिला नसता का ज्याला या दुष्काळी परिस्थितीमध्ये मदत भेटली नसती. प्रत्येक कास्तकाराला काही ना काही मदत या दुष्काळी परिस्थितीमध्ये भेटली असती. परंतु या सरकारला शेतकऱ्यांशी काही लेणं देणं नाही. या राज्यातला शेतकरी मेला तरी चालन, परंतु या देशातला आणि या राज्यातला उद्योजक वाचला पाहिजे, उद्योगपती वाचले पाहिजे, हे धोरण या भारतीय जनता पक्षाच्या सरकारचं आहे. आणि त्यामुळं हा एक अतिशय मोठा घोटाळा, मोठा स्कॅम हा वर्धा जिल्ह्यातला पीक विम्याचा आहे असा माझा सरकारवर आरोप आहे. आणि येणाऱ्या 26 तारखेला वर्धा जिल्ह्यातला संपूर्ण कास्तकार या पीक विम्याच्या घोटाळ्याचा बदला 26 तारखेच्या मतदानाच्या निमित्तानं घेतल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी सरकारला त्यानिमित्तानं या ठिकाणी सांगतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.